भाजपचे नेते आणि मुंबईचे प्रदेशाध्यक्ष आशिष शेलार यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतलेली आहे. राज ठाकरे यांचं निवासस्थान म्हणजेच शिवतीर्थ या बंगल्यावर जाऊन आशिष शेलार यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली आहे. या भेटीत या दोन्ही नेत्यांमध्ये नेमकी काय चर्चा झाली अशा चर्चांना उधाण आलेलं आहे. कारण आता दोनच दिवसां दोन ते तीन दिवसांवरच आता लोकसभा निवडणुकीचा निकाल आपल्या हाती येणार आहे आणि त्यापूर्वीच ही भेट झालेली आहे भाजप आणि मनसेच्या या नेत्यांची. त्यामुळे या भेटीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. खरं तर या दोन्ही नेत्यांमध्ये कोकण आणि मुंबई पदवीधर मतदारसंघावरून चर्चा झाली असावी अशी एक शक्यता वर्तवण्यात येते आहे. तशी माहिती सुद्धा आहे की या कोकण पदवीधर मतदारसंघावरून आणि विशेष म्हणजे मुंबई पदवीधर मतदारसंघावरून सुद्धा या भेटीमध्ये चर्चा झालेली आहे. या कोकण पदवीधर मतदारसंघासाठी महायुतीचा उमेदवार नेमका कोण असणार याची चर्चा ही मागच्या काही दिवसांपासून रंगली होती आणि कारण अशातच मनसेनं सुद्धा आपला उमेदवार जाहीर केलेला आहे. मनसेनं या मतदारसंघासाठी अभिजित पानसे यांना इथून उमेदवार म्हणून त्यांची घोषणा केली आहे आणि त्यातच आता राज ठाकरे आणि आशिष शेलार यांची ही भेट झाली आहे. काल म्हणजेच गुरुवारी तीस मेला संध्याकाळी आशिष शेलार यांनी राज ठाकरे यांची ही भेट घेतली आणि या भेटीची आता राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगू लागली आहे. खरं तर लोकसभा निवडणुकांच्या प्रचाराची सांगता झाल्यानंतरच विधान परिषदाच्या निवडणुकांची सुद्धा घोषणा झाली आणि त्यामुळे आता पुन्हा एकदा राजकारण तापू लागलं असल्याचं पाहायला मिळतंय. सर्वच राजकीय पक्षांनी आता या निवडणुकांसाठी पुन्हा एकदा कंबर कसायला सुरुवात केलेली आहे. विधान परिषदेच्या निवडणुकांसाठी आता सर्वच राजकीय पक्ष सज्ज झाले आहेत, त्यासाठी तयारीला लागले आहेत आणि त्याच अनुषंगानं मनसेनं सुद्धा या पदवीधर मतदारसंघासाठी आपला उमेदवार देण्यास सुरुवात केलेली आहे आणि याचीच सुरुवात झाली ती अभिजित पानसे यांच्याकडून. कोकण पदवीधर मतदारसंघातून मनसेनं त्यांना उमेदवारी दिलेली आहे. खरं तर मनसेनं लोकसभा निवडणुकीत भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला होता आणि अशातच आता अचानकच कोकण पदवीधर मतदारसंघासाठी मात्र मनसेने थेट आपला निर्णय दिला आणि उमेदवार जाहीर केला. त्यामुळे कुठेतरी आता भाजप आणि मनसेमध्ये वादंग निर्माण होऊ शकतं का अशी शक्यता किंवा अशा चर्चा सुद्धा सुरू झालेल्या आहेत. कारण कोकणचा हा जो पदवीधर मतदारसंघ आहे तो भाजपचा बालेकिल्ला समजला जातो. इतकंच नाही तर सध्या इथे भाजपचेच आमदार आहेत niranjan davkhare, जे भाजपचे नेते आहेत तेच इथे सध्याचे विद्यमान आमदार आहेत आणि आता सुद्धा कुठेतरी niranjan davkhare हेच या आगामी निवडणुकांसाठी सुद्धा मानकरी मानले जात होते भाजपकडून. पण असं असताना सुद्धा मनसेने थेट आपला उमेदवार जाहीर केला आहे. आणि इतकंच नाही तर उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अभिजित पानसे यांनी सुद्धा डावखरेंवर निशाणा साधला होता. आणि आता याच पार्श्वभूमीवर ही राज ठाकरे आणि आशिष शेलार यांची ही भेट महत्त्वाची मानली जाते. खरं तर जसं की मी म्हटलं की या कोकण पदवीधर मतदारसंघातून मनसेनं अभिजित पानसे यांना महायुतीकडून यांना उमेदवारी दिल्यानंतर कुठेतरी महायुतीत वाद होऊ शकतात का किंवा अंतर्गत यांच्यामध्ये कलह निर्माण होऊ शकतं का असा प्रश्न निर्माण झाला होता. आणि त्याच पार्श्वभूमीवर राज ठाकरे आणि ही आशिष शेलार यांची भेट झालेली आहे. खरं तर कोकण पदवीधर मतदारसंघासाठी niranjan davkhare हेच जवळपास निश्चित त्यांचं नाव निश्चित झालेलं होतं आणि भाजपकडून सुद्धा तशीच तयारी सुरू झालेली होती. पण मनसेने अभिजित पानसे यांनाच उमेदवारी जाहीर केली आणि पानसेंनी सुद्धा याबद्दल राज ठाकरे यांचे आभार मानले होते. पण आता मात्र त्यामुळे मनसेने जर का मुंबईत सुद्धा मुंबई पदवीधर मतदारसंघासाठी सुद्धा जर का उमेदवार दिला मनसेनं तर मात्र भाजपची पुन्हा एकदा कोंडी होऊ शकते, भाजपच्या अडचणी वाढू शकतात आणि आगामी निवडणुकात भाजपला याचा फटका बसू शकतो. ते पण आपल्याच मित्र पक्षाकडून मनसेकडूनच हा फटका बसू शकतो. याआधी लोकसभेला जरी राज ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा दिला होता तरी आता मात्र पुढे राज ठाकरे शांत बसणार नाहीत असा सुद्धा एक सूर राज्याच्या राजकारणात उमटताना पाहायला मिळतो. आणि त्याच पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांनी ही जी उमेदवारी दिलेली आहे ही महत्त्वाची मानली जाते. आता मुंबई पदवीधर मतदारसंघात सुद्धा असा काही गोंधळ होऊ न होऊ नये यासाठीच आशिष शेलार किंवा भाजपकडून हे प्रयत्न होत आहेत का असा प्रश्न निर्माण झाला आहे आणि त्यामुळेच राज ठाकरे आणि आशिष शेलार यांची ही भेट महत्त्वाची मानली जाते.